माणुसकी वाढायला पाहिजे होती. जुन्या काळामध्ये आपण पाहिलं तर लोक एखाद्या व्यक्तीला बाहेर सोडण्यासाठी स्टँडवर जात होते. आता सकत्व असणार सुद्धा घरातून बाहेर येतंय का नाही, फोन चालू असलं तर काय बोलतंय त्याचं पण लक्ष देत नाही. कारण सकत्व आपलं नाही करता आलं आपल्या कुठल्या व्यक्तीवर सकत्व, त्या भगवान परमात्म्यावर तरी करावं. कारण कीर्तन प्रवचनातून काय शिकायचे आपल्याला, माझ्यासाठी काय आहे? कीर्तन प्रवचन नुसते ऐकून गाव गाव आवाज करून काय फायदा नाही. माझ्यासाठी काय? साधारण जर सामान्य पक्षी जर अंगणात दाना नसेल तर तो थांबत नाही. त्याला डेकोरेशन, साऊंड सिस्टीम ह्याची गरज नाही. मग सामान्य पक्षी जर एवढा विचार करत असेल तर आम्ही काहीतरी विचार करायला हवा.